नमस्कार. आज आपण एका अशा पुस्तकाबद्दल बोलतोय जे मराठी माणसाच्या मनात कायम घर करून आहे. Pu La Deshpande लिखित बटाट्याची चाळ.
हो, बटाट्याची चाळ. अजरामर आहे हे पुस्तक.
अगदी. आणि आपल्याकडे यावरचा एक लेख पण आहे, बटाट्याची चाळ एक सामाजिक विनोदी प्रवास. तर आज आपण म्हणजे फक्त पुस्तकाची ओळख नाही करून घेणार आहोत, तर त्या जगात जरा खोलवर शिरूया असं म्हणूया. आणि सुरुवात इथून करू की चाळ म्हणजे फक्त एक इमारत नव्हती, नाही का?
अजिबात नाही. चाळ म्हणजे एक संस्कृती होती, एक वेगळीच मानसिकता.
हो.
म्हणजे तिथे कसं प्रत्येकाचं आयुष्य इतरांशी इतकं जोडलेलं असायचं की काय म्हणतात त्याला, खाजगी असं फार कमी.
बरोबर. पुलंच्याच शब्दात सांगायचं तर माणूस स्वतःसाठी एकटा रडतो, पण चाळीत तसं नाही. तिथे एकमेकांना हसवता रडवता येतं.
खरंय, ती फक्त वास्तू नव्हती, एक सामाजिक रचना होती ती.
हो.
आणि एकदा का तुम्ही त्या रचनेचा भाग झालात
की बाहेर पडणं मुश्किल.
अगदी.
आणि मग त्यातली पात्र आठवतात ना, म्हणजे उदाहरणार्थ ते श्रीखंडे मास्तर.
हां हां, श्रीखंडे मास्तर.
सामाजिक विषयांवर बोलायला काय त्यांची तळमळ, पण घरात काय चाललंय?
हा, दूध कोणी संपवलं हेही माहीत नसायचं त्यांना.
हा हा, बरोबर. हा जो विरोधाभास आहे ना, तो पुलंना किती सरस दाखवतात.
आणि बिरजूची अम्मा.
अरे हो, चाळीचं चालतं बोलतं वर्तमानपत्र.
अगदी, तिला सगळं माहीत असायचं.
किंवा त्या बापट काकू आठवतात?
आमच्या काळात असं नव्हतं बुवा.
ते त्यांचं ठरलेलं वाक्य. पण त्या फक्त भूतकाळात रमणाऱ्या नव्हत्या.
नाही नाही, त्या म्हणजे बदलत्या जगासमोर जुन्या मूल्यांना धरून ठेवणाऱ्या पिढीचं प्रतीक होत्या. पुलं त्यांची चेष्टा नाही करत.
बरोबर. त्यांच्या भूमिकेमागे एक भावना आहे.
हो, आणि तो नारायण.
आमच्या गावी.
हां हां, हो, सतत सल्ले देणारा.
असे नमुने आजही दिसतात की आपल्या आजूबाजूला.
नक्कीच. आणि मग त्या चाळीतले प्रसंग, तेही तसेच अफलातून.
तो गणपती उत्सव दरवर्षीचा.
हो. हो ना, मंडप वगैरे अगदी उत्साहात उभा राहणार.
पण नाटक कोणतं करायचं, सवाई माधवराव पेशवे की संत तुकाराम?
आणि त्या वादावादीत मग हे चाळ संस्कृतीचं किती गमतीशीर पण खरं चित्र आहे बघा.
दोन्ही नाटकं रद्द. म्हणजे एकत्र यायची इच्छा आहे, आणि मग कृती काही होत नाही.
पण मतभेद टोकाचे. किंवा तो कीर्तनाचा प्रसंग.
हो, हरिभाऊ बुवा बिचारे आले कीर्तनाला.
आणि ज्यांच्यासाठी जमले तेच लोक आपापसात भांडून त्यांना परत पाठवतात.
यात हसू येतं, पण ही किती म्हणजे समाजाचं प्रतिबिंब आहे यात.
इथेच तर पुलंच्या लेखणीची जादू आहे.
हे सगळं ते इतक्या सहजपणे विनोदातून सांगतात.
कुठेही असा ओढून ताणून आणलेला विनोद नाही.
नाही, तो पात्रांमधून, त्यांच्या बोलण्यातून, वागण्यातून आपोआप येतो.
आणि हा विनोद फक्त हसवणारा नाहीये.
नाही, अजिबात नाही.
तो आपल्याला विचार करायला लावतो. माणसाच्या स्वभावाचा आरसाच आहे तो.
बरोबर.
आणि तोही अत्यंत सुसंस्कृत भाषेत. त्यात टवाळकी नाहीये. नाही, कुणाला कमी लेखणं, टिंगल करणं असं काही नाही.
उलट एक प्रकारची सहानुभूती आहे त्या पात्रांबद्दल, त्यांच्या मर्यादा दाखवताना सुद्धा. त्या मध्यमवर्गीय लोकांची स्वप्न, त्यांच्या अडचणी, त्यांची जगण्याची धडपड, हे सगळं दिसतं त्यात. हसता हसता अंतर्मुख व्हायला होतं.
आणि त्यातली काही वाक्य तर आजही इतकी चपखल वाटतात. जसं ते एक वाक्य आहे ना, माणूस कितीही शिकला, सुशिक्षित झाला तरी चाळीत राहिला की तो काका किंवा दादा होतो.
कोणतं? अगदी. तो जो एक अनौपचारिकपणा, तो आपलेपणा होता ना त्यांमध्ये.
तो चाळीनं जपला होता.
Pu La हे फक्त लेखक नव्हते खरं तर, ते आयुष्याकडे बघणारे एक संवेदनशील निरीक्षक होते.
बरोबर.
त्यांनी सामान्य माणसाच्या जगण्यातल्या विसंगती, त्यातल्या गमती बरोबर टिपल्या.
आणि हसण्याला एक प्रतिष्ठा दिली त्यांनी.
हो, हसणं म्हणजे फक्त टाइमपास नाही, तर आयुष्याकडे सकारात्मकतेने बघण्याचा तो एक दृष्टिकोन आहे, हे त्यांनी दाखवून दिलं.
स्वतःवर हसता येणं हे किती महत्वाचं आहे.
अगदी, तेही निरोगी पद्धतीने.
त्या लेखाच्या शेवटी जी वाक्य आहेत ना, ती खूप छान आहेत. एक म्हणजे, बटाट्याची चाळ ही उभी होती, एकजिनसी पण रंगीबेरंगी स्वप्नांनी रंगलेली. आणि दुसरं, इथे सगळं होतं, रांग, अडचण, भांडण, पण त्याहून जास्त माणूसपण.
हे माणूसपण हाच खरा गाभा आहे त्या पुस्तकाचा.
हो ना.
म्हणजे बटाट्याची चाळ हे पुस्तक म्हणजे फक्त एका काळाचं किंवा मुंबईचं किंवा फक्त चाळीचं वर्णन नाहीये.
नाही.
ते मानवी स्वभावाचं, समाजातल्या संबंधांचं आणि मुख्य म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीत आनंद शोधण्याच्या वृत्तीचे कालातीत चित्रण आहे.
बरोबर.
विनोद म्हणजे फक्त हसवणं नाही, तर आपण ज्या जगात जगतो यावर अलगदपणे बोट ठेवणं आहे, हे पुलंनी दाखवलं.
अगदी खरं आहे. आणि मग जाता जाता एक विचार मनात येतो की आजच्या काळात, म्हणजे ह्या फ्लॅट संस्कृतीत, धावपळी या जगात, आपल्या आठवणीत किंवा मनात अशी एखादी बटाट्याची चाळ उरली आहे का?
हा महत्वाचा प्रश्न आहे.
आणि जर असेल तर त्यातलं ते पुलंनी दाखवलेलं माणूसपण ते आज किती आणि कसं शिल्लक आहे यावर खरंच विचार करायला हवा.
नक्कीच विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.